एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
पंचवटी आणि देवळाली कॅम्पचे भाईही म्हणतात, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सनी कदम खून करण्याचा प्रयत्न म्हणजे 307 कलमान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल होता. त्यानंतर त्याने भाईगिरीचा रील बनवून समाजात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी त्याच्या मुसक्या बांधल्याने अन्य गुन्हेगारांप्रमाणे त्यालाही नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वदावेच लागले. त्यानंतर अजय बोरिसा या सराईतदारावर देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याही मुसक्या बांधून शहर पोलिसांनी त्याला गजाआड पाठवले. जाता जाता तोही म्हणाला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. ही आहे प्रामाणिक इच्छाशक्ती धारण करणाऱ्या खाकी वर्दीची ताकद. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.